गणपती बाप्पाच्या दर्शनाने हॉटेलमध्ये प्रवेश केल्यावर या हॉटेलमधल्या जेवणाची रंगत वेगळी असणार आहे हे लक्षात येतं. इथल्या जेवणाची चव वेगळी असणार आहे याची उत्सुकता ऑर्डर देण्या अगोदर लागते. अस्सल कोकणी पद्धतीने तयार केलेल्या घरगुती मसाल्यांद्वारे इथलं जेवण बनवलं जातं. अनेक पर्यटक फॅमिलीसह या ठिकाणी जेवणाचा आनंद घ्यायला येतात. बसण्यासाठी लाकडी पद्धतीने बनवलेल्या टेबल आणि खुर्च्या ग्राहकांना आकर्षित करतात. मित्रांनो, या ठिकाणी फक्त मनसोक्त जेवणारा पाहिजे.
आपण आज इथे कोकणी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी गिरीश शितप यांचे मुक्काम पोस्ट झरेवाडी हॉटेल या ठिकाणी आपण आलेलो आहोत. जेवण अतिशय उत्कृष्ट आहे. आज आम्ही या ठिकाणी चिकन ताट मागवलेलं आहे. पद्धत बघा. कोकणी मेजवानीचा आनंद या ठिकाणी घेत आहोत. आज आपण आलेलो आहोत. हे बघा, या ठिकाणी आपणाला दिसतंय हे कोकणी पद्धतीचे, हे याला आपण म्हणतो कोंबडी वडे असं म्हणतो. हे इथं वडे आहेत बघा. ही चिकन प्लेट, ही रत्नागिरी कोकणची फेमस अशी सोलकढी अतिशय छान आहे.
रत्नागिरीमध्ये प्रवेश केल्यावर हातखंबा गावाजवळ झरेवाडी या ठिकाणी आपल्याला या हॉटेलच्या जेवणाचा आनंद घेता येईल. मंडळींनो, रत्नागिरीत आल्यावर एक वेळ या ठिकाणी अवश्य भेट द्या.